तुला लेटर दिले ग तुझे एक नाही उत्तर आले ग तुझे एक नाही उत्तर आले.
तीनावर तीन दिले ग तुझे एक नाही उत्तर आले. तीनावर तीन दिले ग तुझे एक नाही उत्तर आले.
तुला लेटर दिले ग तुझे एक नाही उत्तर आले ग तुझे एक नाही उत्तर आले.
किती दिवस लेटर दिले ग तुझे एक नाही उत्तर आले. किती दिवस लेटर दिले ग तुझे एक नाही उत्तर आले.
कशी देऊ कशी देऊ मी तुला उत्तर, बाबांचे वंदन मला रे प्रिया. कशी देऊ उत्तर तुला रे प्रिया, कशी देऊ उत्तर तुला.
बाबाची भीती मला रे प्रिया, कशी देऊ उत्तर तुला. बाबाची भीती मला रे कशी उत्तर देऊ तुला प्रिया.
दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
एक दोन तीन तीनावर तीन अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
किती तुला लेटर दिले ग प्रिया, एक नाही उत्तर आले ग तुझे एक नाही उत्तर आले.
किती दिवस लेटर दिले ग प्रिया, एक नाही उत्तर दिले. किती दिवस लेटर दिले ग प्रिया, त्याचे उत्तर का नाही दिले.
तुला लेटर दिले रे प्रिया, एक नाही उत्तर आले रे प्रिया, एक नाही उत्तर आले.
किती दिवस लेटर दिले ग प्रिया, एक नाही उत्तर आले. किती दिवस लेटर दिले ग प्रिया, एक नाही उत्तर आले.
देऊ कशी देऊ मी तुला उत्तर, आईचे वंदन मला रे प्रिया, आईचे वंदन मला रे मला.
आईचे वंदन मला.
कसे देऊ उत्तर तुला रे प्रिया, आईची भीती मला. कशी देऊ उत्तर तुला रे अमोल, आईची भीती मला.
देऊ उत्तर तुला रे प्रिया, आईचे वंदन मला रे प्रिया, आईचे वंदन मला.
कशी देऊ उत्तर तुला रे अमोल, आईची भीती मला. कशी देऊ उत्तर तुला रे अमोल, आईची भीती मला.
दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
किती तुला लेटर दिले ग तुझे, एक नाही उत्तर आले ग मला, एक नाही उत्तर आले.
किती दिवस लेटर दिले रे अमोल, तुने एक उत्तर नाही दिले. किती दिवस लेटर दिले ग माया, त्याचे उत्तर का नाही दिले?
किती तुला उत्तर दिले रे अमोल, एक नाही उत्तर दिले रे मला, एक नाही उत्तर दिले.
किती दिवस लेटर दिले रे अमोल, त्याचे उत्तर का नाही दिले? किती दिवस लेटर दिले रे अमोल, त्याचे उत्तर का नाही दिले?
कशी देऊ, कशी देऊ मी उत्तर तुला, बाबांचे बंधूंचे वंदन मला रे प्रिया, कशी देऊ उत्तर तुला रे प्रिया, कशी देऊ उत्तर तुला.
कशी देऊ उत्तर तुला रे माझ्या बंधूचे बंधन मला. कशी देऊ उत्तर तुला रे अमोल, माझ्या बंधूंची भीती मला.
कशी देऊ, कशी देऊ मी उत्तर तुला, बंधूंचे वंदन मला रे प्रिया, कशी देऊ उत्तर तुला रे प्रिया, कशी देऊ उत्तर तुला.
बंधूंचे बंधन मला रे अमोल, कशी उत्तर देऊ तुला? बंधूंचे बंधन मला रे अमोल, कशी उत्तर देऊ तुला?
एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी, अमोल उभा आहे पाटावरी.
एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी. एक दोन तीन तीनावरी अमोल उभा आहे पाटावरी.
तुला लेटर दिले ग तुम्ही, एक नाही उत्तर दिले ग मला, एक नाही उत्तर दिले.
एवढे दिवस पत्र लिवले ग मोनिका, त्याचे उत्तर का नाही दिले? एवढे दिवस पत्र लिवले ग मोनिका, त्याचे उत्तर का नाही दिले?
तुला लेटर दिले ग मोनिका, एक नाही उत्तर आले ग मला, एक नाही उत्तर आले.
13 दिवस पाठोपाठी ग मोनिका, आलो तुझ्या भेटीसाठी. 13 दिवस पाठोपाठी ग मोनिका, आलो तुझ्या भेटीसाठी.
कशी देऊ, कशी देऊ मी उत्तर तुला, ताईचे बंधन मला रे अमोल, कसे देऊ उत्तर तुला रे अमोल, कसे देऊ उत्तर तुला.
माझ्या ताईचे बंधन मला रे अमोल, कशी उत्तर देऊ तुला? ताईचे बंधन मला रे अमोल, कशी उत्तर देऊ तुला?
कशी देऊ, कशी देऊ मी उत्तर तुला, ताईचे बंधन मला रे अमोल, कशी देऊ उत्तर तुला रे अमोल, कशी देऊ उत्तर तुला.
एवढे दिवस पत्र लिवले ग मोनिका, त्याचे उत्तर का नाही दिले? एवढे दिवस पत्र लिवले ग मोनिका, त्याचे उत्तर का नाही दिले?
बराबर.